भाषा ऐकली
कशाचा गॅस पण अजून चालूच.
नाही ना, गॅसच चालू केला नाही.
नाही, इजवीला ना. गॅस पेटवावं लागतं, इजवायचं नसतं. ती काय चुले का हो इजवली म्हणायला.
अगं थांब आता, हसू नको तू बी. काय हसायचं लावलंस तर
कसा बोलतोय पण बघ ना ते आहे का. हात बघ कसा होतोय दादा, सांग दादा, हात बघ कसा लाल झालाय माझा. आहे का नाही? तुला काय चाललंय रे?
काय नाही बुवा, बसलोय.
बघा तुमचंच काय चाललंय ती, तुमचीच चालली मेहंदी लावणं.
बसला होता
एवढी थंडी पडली या चाललंय मेहंदीचा.
आणि मला मेहंदी लावायची.
हा आता आला मेहंदीचा, तुम्हाला नाद भरलाय. मेहंदी लावायची मेहंदी लावायची, एवढं गारटय.
ते होत नाही एकदाच.
ए बाबा पटका थोडे धरून म्हणा की बघ कसा बोलतोय, ऐकलंस का? म्हणे की होत नाही एकदा एवढी मेहंदी एकदाच.
फुलं किती भारी आले बघ नाही फुलं.
हा
फुलं हरभरा किती भारी आले बघ.
ते हरभरे तोडून घेतलंय तेवढं.
हम्म हरभरा एक एकरच आहे.
ए बोलू नको लय, म्हणे की एक एकच आहे.
अरे अरे बाळ लावले ते.
मग तिला एक तर लावण्याची ह्याची त्याची हे तर आहे
हम्म.
जाऊ दे म्हणली मम्मी.
माहित आहे, खूप बर्फासारखं लागते केसांमध्ये.
आता झालंय तसं, थंडी पडली मरणाची, तू
हा त्याचा
हम्म.
लाव म्हणली.
आवाज सर्वांचं तेच, जे लोक खात नाही ते लय निवांत, खरंच टेन्शनच नाही.
त्यांचं लय चांगलं भलं. आपलं आपलं एक नाम केशव.
झालं का ग? झालं का? किती राहिले?
झालं झालं रे बाबा, आता उन्हालाच बसणार आहे, पण मी काय अशी ह्याच्यात नाही बसणार आहे, घरात नाही येणार आहे आता.
हम्म.
त्यातलं घे पाणी.
कारण की माहिती काय आहे, घरात जर काय तर थंडी लागणार आहे आता मला.
हम्म.
तो एवढा गारवा पडेल, थंडी लागत नाही तर का ऊन लागन का तुला?
हम्म.
लय आता गार लागते बघ ना, सर झोंबत असेल खाली.
<laughs> लय थंड लागत आहे माहिती का.
मग
मी पण म्हणत होतो.
मग काय आता आला बघा डॉन तुमचा फिरून फिरून.
आली बघ आली. किती वेळचं झालं काय वाट पाहत आहे मी, काय समजतंय का नाही?
बघा घ्या, बघा कशा आल्या आता घ्या.
बघ कशी आली,
आताशी आल्यात बाई.
सकाळी गेलेली ती.
हा
कोणाच्या गेली होती का
खेळायला.
मैत्रिणी कर.
खेळायला? अजिबात जायचं नाही, किती वेळा सांगू तुला.
मग काय करावं रविवारचं तिला विचार तरी काय करू म्हणा रविवारचं विचार ना.
माझ्यासारखे चित्र तरी काढीत बसावं, नाही तर अभ्यास करीत बसावं, नाही तर काही मोबाईल बघत बसावं, काहीतरी करा होय आई.
मम्मी आहे की घरी. मोबाईल बघत बसावं म्हणलं की असं वाटतंय उचलावा आणि धरूनच आदळावा.
<laughs> मोबाईलचं नाव घेतलं की.
हा मोबाईलचं नाव घेतलं की तसं वाटतंय बरं का.
तू खेळायला जात नाही, मी तर जाते, तर तुला काय प्रॉब्लेम होत?
रिया ऐकून घे बरं का, मम्मीचा मोबाईल बघायली बघ, मग मोबाईल घ्यायचा आणि उचलून फेकून द्यायचा.
हा बघा
मम्मी बघायल्यावर वा अरे वा शहाणे, छान आहेस ना.
हम्म.
जमला आता. मम्मी बघायल्यावर तिच्या हातातला घेऊन फेका.
आईला माहिती की मी कुठे होते आई, कुठे होते आई मी?
मम्मीला काय अभ्यास आहे का? आहे का अभ्यास?
नाही का?
तुमच्या मम्मीच्या डोक्यानं कशी केसानं मेहंदीनं हे बघा कसे लावली कुठवर बी अंगाला पण लावून घेतली स्वतःच.
हम्म. हा तर लईच रंगलेत ग.
हे बघा,
अगं केस लांब आहेत ग.
हे बघा लांब केस आहेत, कुठवर बी लागायली तर माझ्या साडीला पण लागले.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे काय साडी पण एक भरून गेली हे बघ.
हे
जाऊ द्या तुमच्या
आईनं मेहंदी लावली पण सगळं अंगाला पण लावून घेतले.
तुमच्या मम्मीची मेहंदी मग आता काय.
इकडं बघू का इकडं बघू का तुझ्याकडे बघू?
काहीच नको अशी बघ. जिकडं मान ठेवली तिकडेच बघा. मग ते वेणी बरोबर येत नाही ग पिल्या, केस नाहीत तुझे चांगली.
माझे केस दुखायले.
थांब ना दोन मिनिटं, दोन मिनिट झालं झालं झालं.
थोडा वेळ थोडा वेळ
एकच राहिली फक्त, मग झाली.
गुदगुली कली.
हा किती केस निघाले ते बघ.
हा. हे बघ, हे बघ.
बघ तिचे केस किती निघाले, सगळे केस
you
आ
करून
mega man.
mummy तोंडात गेली.
चहा कराय पातीला येते
ये.
नीट बस ना पिल्या ग. थांब ना,
तो ना.
थांब. किती हलती ग तू?
ए माझ्या हलणं ते मी लगेच खेळायला पळणार.
खेळायला जा पण दोन मिनिटं थांब ना. ते तेल
तो तुझं तेल तुला हातापाय लावायला तर बाहेर खेळायला गेली की धूळ बसली त्याच्यावर.
लय ना उंदरे उंदरे.
मैं तो सुपरमैन सुपरमैन नीलो का डॉन. हाँ, मैं तो सुपरमैन सुपरमैन सबका फैन.
आणि किरण
नुसती ते वाकडी तिकडी ही ती वेणी ती नीट बसतच नाही अजिबात. एक तर केस तसे आहेत, रडून लागते ग. काय करते? ए गपना
कशी आवाज काढी ती बघ ना मग.
काढू
गप रे, नको तिला त्रास करू, जाऊ दे गबस दादा. सांगितलं आता, सांगितलं दादाला. दादा तिला त्रास देऊ नको, तिच्या आधीच केस दुखायले तर ती बोर झाली या.
गपना.
अगं पाय बाय पोर
ते गाडीचा आवाज कसा येतोय का?
तुला करायचं काय?
बघ सरळ सरळ बस सरळ बस, येणी नीट आहे नाही ती वर कस तर दिसायला बघ.
मी वाका पण वेणी नीट येत नाही का? जियाला का नाही खरंच खरंच मी फेकून आली ना. थोबाड बंद कर, बंद करते. असल्या रडका पडकाचं काही गरज नाही, बंद कर.
तर इकडे बघा कसं चालू झालेलं आहे सारखं या दोघांचे भांडणं चालू झाले म्हणून जे आहे मला पण इतका राग आला म्हणून जे आहे मी पण बोलत होते आणि तिच्या काही वेण्या पटकन घातल्या जात नव्हत्या.
चुप बसत बस.
हो हो
आ आजी म्हणली वाय कोंडा झालाय म्हणाली वाय.
हा अगं
अगं
मला वा बघताय ना म्हणाली वा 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 वा.
तू पळू लागली, अगं तू पळू लागली म्हणून म्हणलं तसं, मला माहिती तिकडे जाऊ लागली तू.
मी कुठे पळत होते?
तुला खरंच वेणी घालता येते पिल्या?
खेळायला कापून टाकले हिचे केस.
कापून टाकले.
हा, बरं झालं.
त्या माईला
त्याच्या बाईला म्हणा आता झालं का?
केसाच्या बाईला म्हणून.
हो म्हणा.
येते येते का पण पिल्ल्या घालता? अयो खरंच की.
होय.
हा येते.
बाई लय शिकलं मग तर.
हो ना.
स्वतःचे केस इचरायचं कळत नाही.
येईल पण वेणी घालता येईल आई तिला. हो.
बरं बरं झालं की तेच म्हणलं बाई, हिला येत नाही कस काय घालीन.
हम्म.
ती म्हणली मी घालते. म्हणलं तुला येत नाही. ती म्हणली मी शिकले.
<laughs> खरंच येईल.
मग काय खोटं म्हणून घालायले काय?
नाही नाही, खरं म्हणून घालायला जमली की पण छान आली.
हम्म.
खाली पातेले घेतले बसायला.
हम्म.
आज रविवारचा दिवस काही नाही, वेण्या खाणं पिणं
हम्म.
आणि झोपणं आणि खेळणं.
झोपणं आणि खेळणं. अभ्यास झाला का करून?
हट त्या अभ्यास जाऊ दे तिकडं खाड्यात.
अरे रामा, मग तर लय चांगलं झालं.
अरे देवा, चांगलं झालं. पप्पा समोर म्हणा. का नाही नाही पप्पा आल्यावर म्हण ना अभ्यास जाऊ द्या खड्ड्यात. एकदाच बोल मग पप्पा. <laughs> काय झालं?
गालच रंगल मग मला.
गाल रंगण.
असं डोकं झटकत होतं बघ.
हम्म. बघू वरी बघ. छान झाली. बस रब्बर लावायचं असतं आता खाली.
थांब ग, ते बुटू बुटुकल्या राहिल्या जरा.
थांबू. बुटुक बुटुकलं राहिलं का रे बाबा?
माझ्या बुटुकल्या घालायची काही गरज नाही.
हम्म.
अगं छोट्या नाही ग.
अरे पिल्ल्या वाजली आता.
एवढे छोटे घालीत नाही.
आई पण खरंच वेणी घालता आली तिला.
बरं झालं मग काय चांगली म्हणलं राहू जा.
थांब.
इचरून दिलं असतं तर घातली असती.
अगं बाई,
इसीलिए डबल रबर पकडताय.
अरे बापरे.
तुझा काढून लावू नको रबर हा.
नाही, तिच्याच हातात होतं एक ते ब्रासलेट म्हणून घालतीन ती, तेच काढले ना.
हम्म.
अगं शाळेत काय होते काय काय हरवते म्हणून मी एक एक्स्ट्रा ठेवायचं.
हम्म, हम्म.
उद्या देऊन टाक ग बाई
<laughs> आई रब्बल उद्या देऊन टाक म्हणे तिला, शाळेत शिल्लक लागतंय.
का हा? काय देऊ उद्या तुला?
रबर.
बरं.
बघ झाली आई तुझी वेणी कंप्लीट.
छान झाली छान.
फक्त इथं हे राहिले.
ते राहू जा तसं.
ते राहू द्या.
हा.
आईच्या जमान्याची ही मेहंदी.
काय <laughs> आईच्या जमान्याची मेहंदी. अगं बाई माझ्या केसाला लावली ग, त्याच्यामुळे झाली ती.
अरे हाता उचलून दाखवायली का नाही बघ ना अशी करून.
हं. आईच्या जमान्यातली म्हणून. आणि तुझा जमाना कोणचा होय बिले बघ बर.
माझा दुसरा जमाना आहे आता. कोण आले तर आधी तर नुसत्या तशा मेहंद्या लावायच्या काय की.
काय होत होतं आता? काय आले?
आता कोण आले डायरेक्ट
हम्म कोण आले डायरेक्ट?
बिघडली पलत घाल.
ओके, आता दिवसभर चालू द्या आता तुमचं. बघ वेण्या घातल्यावर किती छान. आज रविवार, त्यामध्ये केस विचरून झाले आहे की नाही? हम्म, स्वीट आहे.